Hingoli जिल्ह्यातल्या ST आगाराला नवीन बसेस द्या अशी मागणी आमदार डॉक्टर प्रज्ञा सातव यांनी विधान परिषदेत केली. प्रवासाच्या तुलनेत ST आगाराच्या बसेस कमी असल्याने ही मागणी धरत या प्रश्नाकडे आमदार प्रज्ञा सातवांनी लक्ष वेधले. पण यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही गुडघ्याला भावी आमदाराचं बाशिंग बांधलेल्यांना आमदार विधानसभेचा की विधान परिषदेचा हे देखील माहीत नसल्याने चर्चेला उधाण आलंय. सदरील महाशय हिंगोली विधानसभेची तयारी करीत असताना आपल्या नेत्याचे गुणगान गाण्यासाठी स्वतःच्या फेसबुक अकाउंटवरून केलेली पोस्ट सध्या सोशल माध्यमावर व्हायरल होत आहे. आमदार डॉक्टर प्रज्ञा सातव ह्या विधान परिषदेच्या सदस्य आहेत. सध्या ST आगाराचा ज्वलंत प्रश्न त्यांनी विधान परिषदेमध्ये मांडला, पण सदरील महाशयांनी विधानसभेत आवाज उठवल्याची पोस्ट केली. यामुळे जिल्ह्यात चर्चेला उधाण आलंय. सदरील महाशयांना विधानसभा लढवायची असल्याची सूत्रांकडून माहिती मिळतेय, पण त्यांचाही असंच काही होऊ नये एवढीच अपेक्षा. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.